संतोष देशमुखांच्या हत्येनंतर मराठा आणि वंजारी समाजात एक दरी निर्माण झाली आहे. त्यांच्या हत्येनंतरचा जो मधला कालावधी होता त्या कालावधीत वंजारी समाजाला टार्गेट केलं जातंय अशी भावना वंजारी समाजात निर्माण झाली आहे. पण वंजारी समाजात ही भावना का निर्माण झाली आहे? वंजारी समाजाला खरंच टार्गेट केलं जातंय का? काही आरोपींमुळं संपूर्ण समाजाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय का? आणि तसं असलं तर त्याला कोण जबाबदार आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. त्यासोबतच मी माझे काही अनुभव तुम्हाला सांगणार आहे. हा विषय गंभीर आहे, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मी व्हिडिओमधून जो मुद्दा मांडतो त्या मुद्द्याबद्दल तुमच्यात आणि माझ्यात काही चर्चा होण्याचं ठिकाण म्हणजे कमेंट बॉक्स आहे. त्यामुळं प्रत्येक व्हिडिओमध्ये जो प्रश्न घेऊन आपण चर्चा करतो त्याबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये मला न चुकता सांगा, म्हणजे तुमचं म्हणणं माझ्यापर्यंत पोहोचल. आपल्या चर्चेचा आजचा प्रश्न म्हणजे वंजारी समाजाला खरंच टार्गेट केलं जातंय का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. गेल्या 2 वर्षात मराठा आणि ओबीसी यांच्यात एक दरी निर्माण झाली आहे. beed जिल्ह्यात ही दरी मराठा विरुद्ध वंजारी या स्वरूपात बघायला मिळते. तसं बघायला गेलं तर beed जिल्ह्यातला मराठा विरुद्ध वंजारी हा संघर्ष आजचा नाही आहे, तो फार पूर्वीपासूनचा आहे. पण मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळं आणि संतोष देशमुखांच्या हत्येमुळं या संघर्षाची धार प्रचंड वाढली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर आरोपी वंजारी आहेत म्हणून वंजारी समाजाला टार्गेट केलं जात आहे अशी भावना वंजारी समाजात निर्माण झाली आहे. वंजारी समाजाच्या या भावनेत कितपत तथ्य आहे हे समजून घेण्यासाठी आपण गेल्या महिनाभरात जो घटनाक्रम घडला तो घटनाक्रम आधी समजून घेऊ. घटनाक्रम बघण्याचं कारण एवढंच की कोणताही प्रश्न डोक्यात घेऊन घटनाक्रम काय घडला याचा आपण जर सविस्तरपणे विचार करत गेलो तर आपल्याला उत्तरं आपोआप मिळत जातात. तर सुरुवात कुठून झाली? तर ती सुरुवात झाली संतोष देशमुखांच्या हत्येच्या दिवसापासून. संतोष देशमुखांची हत्या झाली, त्याचं कारण काही जातीय नव्हतं. ती हत्या पवनचक्की खंडणी प्रकरणातून झाली. त्यामुळं पहिल्या दिवशी या प्रकरणाला वंजारी विरुद्ध मराठा असा काहीही अँगल नव्हता. आरोपी वंजारी असल्यामुळं आणि beed जिल्ह्यात आधीच मराठा विरुद्ध वंजारी हा टोकदार वाद असल्यामुळं मराठा समाजात एक सुप्त रोष होता, हे सत्य आहे. पण वंजारी समाजातल्या काही तरुणांनी walmik karad आणि सुदर्शन घुले यांचा फोटो एकत्रित लावून बाप तो बाप रहेगा या गाण्यावर रील बनवले आणि या गोष्टीला जातीय वळण मिळायला सुरुवात झाली.
त्यानंतर या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं, तो फरार झाला. सुरुवातीला जे आरोपी पकडले गेले त्यानंतर वाल्मिक कराड शरण यायला आणि फरार आरोपींना अटक करायला 20 दिवसांचा कालावधी लागला. आमचा माणूस मारला गेलाय आणि पोलीस कारवाई करत नाहीत, यामुळं मराठा समाजात राग वाढत होता. यात भाजपचे आमदार सुरेश धस हे वाल्मिक कराडच्या दहशतीचे नवनवे कारनामे दररोज लोकांसमोर आणत होते. त्यामुळं वाल्मिक कराडबद्दलचा रोष वाढत होता. हा रोष फक्त वाल्मिक कराडबद्दल होता असं नाही आहे, तो धनंजय मुंडे यांच्याबद्दल सुद्धा होता. कारण धनंजय मुंडेंचा अभय असल्यामुळंच वाल्मिक कराड जिल्ह्याच्या राजकारणात एवढं मोठं प्रस्थ बनू शकला हे beed जिल्ह्यातल्या लहान मुलांना सुद्धा आता माहिती आहे. त्यात उगाच काहीतरी आडपडदा ठेवून बोलण्याची गरज नाही आहे. कारण धनंजय मुंडेंचा हात डोक्यावर नसता तर वाल्मिकला कोणी हिंग लावून सुद्धा विचारलं नसतं, हे सर्वांनाच माहिती आहे. पण वाल्मिकचा संतोष देशमुखांच्या हत्येशी काही संबंध नाही आहे. त्यांना या प्रकरणात गोवलं जातंय आणि त्यांना गोवून धनंजय मुंडेंना टार्गेट केलं जातंय आणि धनंजय मुंडेंना टार्गेट करणं म्हणजे वंजारी समाजाला टार्गेट करणं आहे, असा वंजारी समाजाचा समज झाला. तो समज तसा काही आपोआप झाला नाही, तर काही लोकांनी सोशल मीडियावर तो समज करून दिला. यामुळं मग वंजारी समाज वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ रस्त्यावर उतरला. वंजारी समाजातले काही लोक वाल्मिकवरचे गुन्हे मागे घ्यावेत यासाठी उपोषणाला सुद्धा बसले. यातून काय घडलं तर मराठा समाजाच्या संतापात भर पडली. एकीकडे आमचा माणूस एवढ्या वाईट पद्धतीनं मारला गेलाय, त्याचे आरोपी मोकाट फिरतायत आणि दुसरीकडे वंजारी समाज आरोपींना पाठीशी घालतोय असा मेसेज मराठा समाजात गेला. तो काही चुकीचा नव्हता. त्यामुळं सोशल मीडियावर आणखीनच वातावरण तापायला सुरुवात झाली. मराठा समाज अधिक आक्रमकपणे व्यक्त व्हायला लागला. हे साहजिकच होतं, कारण संतोष देशमुखांची हत्या ज्या पद्धतीनं झाली, 20 दिवस झाले तरी आरोपी पकडले जात नाही आहेत आणि उलट आरोपींच्या समर्थनार्थ मोर्चे काढले जात आहेत, या पार्श्वभूमीवर ही चीड साहजिक होती. या सगळ्या परिस्थितीत वंजारी समाजाची भूमिका काय असायला पाहिजे होती, तर वंजारी समाजानं जर मराठा समाजापेक्षाही मोठ्या आवाजात आरोपी आमच्या समाजाचे असले तरीही त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे आणि कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली असती तर वंजारी समाज आरोपींना पाठीशी घालतोय ही भावना तयार झाली नसती. यासोबतच वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ मोर्चे न काढता खून करणाऱ्या आरोपींच्या पाठीशी वाल्मिक कराड असला तर त्याला त्या गुन्ह्यात शिक्षा झाली पाहिजे, एवढंच नाही तर dhananjay munde यांचा यात सहभाग असला तरीही त्यांची चौकशी झाली पाहिजे, ही वंजारी समाजाची न्याय्य भूमिका असायला पाहिजे होती. कारण असंही वंजारी समाजाने ती भूमिका घेतली नाही तरीही वाल्मिक कराडची चौकशी होणारच आहे आणि या प्रकरणाचे धागेदोरे धनंजय मुंडेपर्यंत पोहोचले तर ते सुद्धा अडचणीत येणार आहेत. पण जर वंजारी समाजाने स्वतःच तशी भूमिका घेतली असती तर वंजारी विरुद्ध मराठा या संघर्षाचं टोक आपोआप कमी झालं असतं. याशिवाय वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा निकटवर्ती आहे, त्यामुळे ते वाल्मिक कराडला पाठीशी घालतायत हे परसेप्शन पुसण्यात धनंजय मुंडेंना अपयश आलं.
खरं तर ते परसेप्शन पुसण्याचा त्यांनी नीट प्रयत्नसुद्धा केला नाही. आणि दुसरीकडं वंजारी समाजाच्या नेत्या असलेल्या pankaja mundeंनी या प्रकरणापासून दूर राहणं पसंत केलं. त्यामुळं वंजारी समाजाचे नेते शांत राहून आरोपींना पाठीशी घालतायत ही जनभावना तयार झाली. ती भावना निर्माण व्हायला हे दोन्ही नेते जबाबदार आहेत. या परिस्थितीत धनंजय मुंडेंनी चौकशी होईपर्यंत स्वतःहून मंत्रिपदापासून दूर राहण्याचा निर्णय घेतला असता तर त्यांची प्रतिमा आज जेवढी मलिन झाली आहे तेवढी ती नक्कीच झाली नसती. पण त्यांनी तसं न करता मंत्रिपदाला चिटकून बसण्याची भूमिका घेतली. यासोबतच pankaja munde आणि dhananjay munde हे दोघेही संतोष देशमुखांच्या घरी भेट देण्यासाठी गेले नाहीत. ते भेट देण्यासाठी गेले असते तर मराठा समाजाचा रोष आपसुकच कमी झाला असता, पण त्यांनी तसं केलं नाही. ते तिथं गेले असते तर फार फार तर काय झालं असतं, अजित पवारांसमोर जशी घोषणाबाजी झाली तशी घोषणाबाजी झाली असती, पण दोन्ही समाजामध्ये एक पॉझिटिव्ह मेसेज गेला असता. या सगळ्या गोष्टीत भर पडली ती सोशल मीडियाची. दोन्हीकडचे उथळ कार्यकर्ते ज्या प्रकारे व्यक्त होत आहेत त्यामुळे ही दरी आणखी वाढली आहे. या प्रकरणात वाल्मिक कराडवर आणि धनंजय मुंडेवर टीका होणं हे साहजिक होतं, पण त्यांच्यावर टीका झाली की त्यांचे समर्थक कमेंटमध्ये शिवीगाळ करणं, धमक्या देणं असे उद्योग करतायत. यात पत्रकार वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेवर टीका करणार, प्रश्न विचारणार हे साहजिकच आहे. प्रश्न विचारणं हे पत्रकाराचं काम आहे आणि धनंजय मुंडेचे समर्थक त्यांनाही धमक्या देत आहेत, शिवीगाळ करतायत. मी सुद्धा एक पत्रकार आहे. मी पत्रकार म्हणून या घटनेच्या सुरुवातीपासून यावर परखडपणे व्यक्त होतोय, पण मलाही हे लोक शिव्या देत आहेत, धमक्या देत आहेत. गेले अनेक दिवस मी सुद्धा याचा अनुभव घेतोय. या धमक्या देणाऱ्या लोकांची नावं, प्रोफाईल मी नीटपणे बघितले तर यातले जवळपास सर्वच जण हे वंजारी समाजातले आहेत. आणि फक्त माझ्यासोबतच होत आहे असं नाही आहे, तर वाल्मिकवर टीका करणाऱ्या प्रत्येकासोबत हे कमी अधिक प्रमाणात होतं आहे. मग हे असं असलं तर वंजारी समाजावर टीकेची झोड उठणार हे साहजिक आहे. वंजारी समाजातल्या तरुणांना मला एक सांगायचं आहे की या सगळ्या आरोपींकडे तुम्ही आरोपी म्हणून बघा, जातीवर हल्ला होतोय असं म्हणून बघू नका. ते लोक काय जातीसाठी लढायला गेले नव्हते, ते खंडणी मागायला गेले होते. आणि धनंजय मुंडेंनी सुद्धा वाल्मिक कराडला जातीचा माणूस आहे म्हणून जवळ ठेवला नव्हता, तर त्यांच्या राजकारणासाठी तो सोयीचा आहे म्हणून जवळ ठेवला होता. त्यामुळं हा जातीचा प्रश्न नाही आहे, हा गुन्हेगारांचा प्रश्न आहे. तुम्ही विचार करा, तुकाराम मुंडेंसारखा अधिकारी आपल्या जिल्ह्यात असावा असं महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरातल्या, प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांना वाटतं. मग जर राज्यात वंजारी समाजाला टार्गेट केलं जात असतं, त्यांनाही कोणीतरी टार्गेट केलं असतं ना. शांतिवनासारखं सुंदर कार्य उभा करणाऱ्या दीपक काका नागरगोजेंना कोणी वंजारी म्हणून टार्गेट करतंय का?
हे सगळं कशाला, मी ज्या फील्डमधून येतो त्या पत्रकारितेत vilas बडेंसारखा अप्रतिम पत्रकार वंजारी समाजातला आहे. त्यांच्याकडे बघून मी आणि माझ्यासारखे शेकडो नवीन पत्रकार शेकडो नवीन गोष्टी शिकतोय. त्यांना कोणी वंजारी म्हणून टार्गेट केलंय का? आणि वंजारी समाजात ही तीनच उदाहरणं नाही आहेत, तर अशी कित्येक उदाहरणं आहेत. या तिन्ही कर्तृत्ववान माणसाची जात सांगायला लागली आणि ते आधारे विश्लेषण करायला लागलं, हे पत्रकार म्हणून माझ्यासाठी वेदनादायी आहे, पण समाज म्हणून ती आपल्या सर्वांसाठी एक शोकांतिका आहे. पण जर या सर्व कर्तृत्ववान लोकांना ते वंजारी आहेत म्हणून टार्गेट केलं जात नसलं तर मग वाल्मिकला कशामुळे टार्गेट केलं जातंय? तो नेमका कोण लागून गेलाय? तो या वर सांगितलेल्या नावांपेक्षा जास्त कर्तृत्ववान आहे का? याचा विचारसुद्धा तुम्ही केला पाहिजे. तो विचार तुम्ही कराल अशी अपेक्षा बाळगतो. आणि मराठा समाजातील तरुणसुद्धा सोशल मीडियावर व्यक्त होताना अगदी विचारपूर्वक व्यक्त होतील अशा आशा बाळगतो. भावांनो, वातावरण दूषित करू नका. त्याचे परिणाम आपल्या कित्येक पिढ्यांना कित्येक वर्ष भोगावे लागणार आहेत हे लक्षात घ्या. आपल्याला गावगाड्यात एकत्रित राहायचं आहे हे लक्षात ठेवून व्यक्त व्हा. हे कळकळीचं आवाहन मी तुम्हाला करतो. आजच्या पुरतं एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.